नमस्कार, मी प्रिया बेर्डे. येत्या तेवीस जानेवारीला मी येत आहे प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड, पुणे येथे. अ, या दिवशी महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी स्पर्धेच्या सकाळी अकरा वाजल्यापासून विविध फेऱ्या होणार आहेत. संध्याकाळी चार वाजता मीही येते आपल्याला भेटायला. महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी दोन हजार बावीसची महाप्रतियोगिता सोहळ्याच्या भव्य राज्यस्तरीय सौंदर्य स्पर्धेतील विजेत्यांना मुकुट व बक्षीस प्रदान करण्यासाठी संकल्पना आहे आयोजक विजया मानमोडे यांची. अस्सल मराठमोळ्या सौंदर्य स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे. विशेष म्हणजे यावर्षी प्रथमच महाविजेतीला रेनॉल्टची कार बक्षीस स्वरूपात देण्यात येणार आहे. तसंच इतर विजेत्यांनाही राज्यस्तरीय क्राऊन आणि बक्षीसही देण्यात येणार आहे. तर भेटूया महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी महाप्रतियोगिता सोहळ्याला. मी येथेच आहे, तुम्हीही या.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. खानदेश अहिराणी कस्तुरी मंच महाराष्ट्र आयोजित कस्तुरी सांस्कृतिक महोत्सवांतर्गत महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी महाप्रतियोगिता दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड येथे संपन्न होणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध भागातील महिला आणि विविध क्षेत्रातील महिला सहभागी होणार आहेत. तेव्हा या सोहळ्यास आपण सगळ्यांनी नक्की हजर राहा. भेटूयात तर मग तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी.
नमस्कार, मी आपला वर्धेतील गायक कलावंत संघपाल तायडे. येत्या तेवीस जानेवारीला मी येतोय कस्तुरी सांस्कृतिक महोत्सव अंतर्गत होणाऱ्या महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी दोन हजार बावीसची महाप्रतियोगिता सोहळ्याला, प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड, पुणे येथे. खरं तर महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञीची भव्य राज्यस्तरीय सौंदर्य स्पर्धेचे तेवीस जानेवारी सकाळी अकरा वाजेपासून विविध फेऱ्या होणार आहेत. त्याचा आनंद सगळ्यांनी घ्या. मीही येतोय आपल्या सर्वांच्या भेटीला. उद्घाटनापासून तर समारोपपर्यंत मी असणार आहे. आयोजक संकल्पना आदरणीय विजयाताई मानमोडे यांनी केली आहे. अस्सल मराठमोळी सौंदर्य स्पर्धेचे हे चौथे वर्ष असून विशेष म्हणजे यावर्षी प्रथमच महाविजेत्याला रेनॉल्टची कार बक्षीस देण्यात येणार आहे व इतर विजेत्यांनाही राज्यस्तरीय क्राऊन आणि बक्षीस समारंभासोबत विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. चला तर भेटूया तेवीस जानेवारीला प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड, पुणे येथे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मित्रांनो, पुणे पिंपरी चिंचवड येथील आमच्या भगिनी विजयाताई मानमोडे तसंच अहिराणी कस्तुरी अ, कलामंच यांच्या आयोजित खूप मोठ्या प्रमाणात खानदेश महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तर मित्रांनो, हा प्रोग्राम येणाऱ्या तेवीस जानेवारीला संध्याकाळी ठीक पाच वाजता प्राध्यापक रामकृष्ण मोरे नाट्यगृह या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, या कार्यक्रमाला मी आणि पुष्पाजी ठाकूर आम्ही दोघंही अ, चिंचवड पुण्याला येतोय. तर आपण सुद्धा या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
जय खानदेश.
धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेता अंकुश गेडाम येत्या तेवीस जानेवारीला येतोय कस्तुरी संस्कृत महोत्सव अंतर्गत होणारा महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी दोन हजार बावीसची महाप्रतियोगिता सोडवायला.
प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड, पुणे येथे यह शानदार समारोह तेईस जनवरी को संपन्न हो रहा है. तो चलो मिलते हैं शानदार महाप्रतियोगिता समारोह में. मैं आ रहा हूँ, आप भी जरूर आइए. Thank you.
नमस्कार, मी अभिनेत्री सायली पाटील. येत्या तेवीस जानेवारीला येतीये कस्तुरी सांस्कृतिक महोत्सवाच्या अंतर्गत होणाऱ्या महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी दोन हजार बावीसच्या महाप्रतियोगिता सोहळ्यात सायंकाळी चार वाजता प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड, पुणे येथे. खरं तर ही जी स्पर्धा आहे ती अकरा वाजता वेगवेगळ्या फेऱ्यांमध्ये सुरू होणार आहे, तर याचा आनंद सगळ्यांनी नक्की घ्या. कार्यक्रमाचे आयोजक माननीय विजया मानमोडे मॅम यांचे मला खूप आभार मानावेसे वाटत आहेत की त्यांनी हा एवढा उत्तम मराठमोळा सौंदर्य स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यावर्षी त्याला चार वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांचे खरं खूप मनापासून अभिनंदन. यावर्षी प्रथमच विजेतीला रेनॉल्ट कार ही बक्षीसरूपी मिळणार आहे आणि इतर विजेत्यांना राज्यस्तरीय क्राऊन. ही खरं खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण सगळे तिथे सहभागी होऊ आणि नक्की भेटूया. Thank you.